देशाचा आर्थिक कणा असलेल्या मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 रोजी पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला केला. अतिरेक्यांच्या बेछूट गोळीबारात अनेक पोलीस कर्मचारी, सुरक्षा रक्षक आणि निष्पापांचा बळी गेला. 17 वर्षानंतरही त्या हल्ल्याच्या कटू आठवणी नागरिकांच्या मनात कायम आहेत. 26/11च्या त्या हल्ल्यानंतर सरकारनं देशाची सुरक्षा व्यवस्था मजबूत बनवण्यावर लक्ष केंद्रित केलं. शिवाय आंतरराष्ट्रीय पातळीवर दहशतवादाविरोधात भारतानं कणखर भूमिका घेतली. त्यामुळे आता आतंकवादाविरोधातील लढाईत भारत अग्रेसर आहे. एकेकाळी अन्नधान्यासह अनेक वस्तूंची आयात करणारा भारत देश आता अनेक क्षेत्रात सक्षम आणि आत्मनिर्भर बनलाय. विशेषतः गेल्या 10 वर्षात देशानं संरक्षण क्षेत्राकडे लक्ष दिलं. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी 26 नोव्हेंबर 2008 रोजी समुद्रामार्गे मुंबईत येऊन भीषण आतंकवादी हल्ला केला. त्यामध्ये 166 व्यक्तींचा मृत्यू झाला. तर हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, मेजर संदीप उन्नीकृष्णन यांच्यासह जिगरबाज 18 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या हल्ल्यात शहीद झाले. पण त्याचवेळी अजमल कसाब सारखा क्रूर कर्मा पोलिसांच्या हाती सापडला. 48 तासांपेक्षा अधिक वेळ चाललेल्या या संघर्षात तुकाराम ओंबाळेसारख्या पोलिसाच्या देशभक्ती आणि धाडसानं संपूर्ण देशाची मान अभिमानानं उंचावली. पण दुर्दैवानं 26/11च्या दहशतवाद विरोधी लढाईत जे बळी गेले त्यांच्या कुटुंबियांचं दुःख, वेदना 17 वर्षानंतरही भरून निघणं कठीण आहे. 26/11च्या हल्ल्यानंतर उरी हल्ला झाला. त्यानंतर गेल्या वर्षी काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. तर गेल्या काही दिवसात दिल्लीमध्ये कार बॉम्बस्फोट झाला. संपूर्ण जगभरात दहशतवाद आणि आतंकवाद हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. अशा वेळी भारतानं संरक्षण व्यवस्था आणि सीमा सुरक्षा दल अधिक मजबूत करण्यावर भर दिला. शिवाय दरवर्षी भारताचं संरक्षण खात्याचं बजेट वाढत आहे. मेक इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारत अशा योजनेतून लष्करी साधनं, शस्त्र भारतातच तयार करण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय. तर त्याचवेळी सर्जिकल स्ट्राईक, ऑपरेशन सिंदूर अशा मोहिमेतून भारतानं दहशतवादाला चोख प्रत्युत्तर देण्याची भूमिका घेतली आहे. ये नया भारत है जो घुसेगा भी और मारेगा भी अशा आक्रमक बाण्यातून दहशतवाद्यांचा बिमोड केला जातोय. तर त्याचवेळी आंतरराष्ट्रीय राजकारणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कणखर नेता म्हणून ओळख निर्माण केली आहे. शिवाय मुत्सद्देगिरी आणि परराष्ट्र नीती याबाबतही भारताचं धोरण अधिक प्रभावी बनलंय. भारताचं लष्करी सामर्थ्य जगात चौथ्या क्रमांकाचं आहे. देशाच्या सीमांचं रक्षण करण्यासाठी भारतीय जवान अहोरात्र सज्ज आहे. अशावेळी देशवासियांनी नेहमीच सामाजिक आणि धार्मिक सलोखा राखत आम्ही भारतीय ही भावना जपली पाहिजे. 26/11च्या आजच्या दिवशी दहशतवादाची पाळंमुळं उखडून काढण्यासाठी प्रत्येक भारतीयानं आपल्या सरकारवर विश्वास ठेवला पाहिजे. तर बंधुता आणि सजगता याच्या बळावर हा देश दहशतवादाचा मुकाबला निश्चितच करू शकतो.